नमस्कार मित्रांनो मित्रांनो काल संध्याकाळी pm kisan योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले आहेत. आणि मित्रांनो, काल संध्याकाळी हप्ता वितरित झाल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या की आमच्या खात्यात दोन हजार रुपये जमा झाले आहेत, परंतु चार हजार रुपये जमा झाले नाहीत. तर मित्रांनो, काल शंभर टक्के pm kisan योजनेचा सोळावा हप्ता त्याचबरोबर नमोचे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांना पाठवण्यात आले आहेत. तेव्हा मित्रांनो, आज कोणत्या शेतकऱ्यांना चार हजार रुपये मिळणार आहेत ते पहा. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना काल फक्त दोन हजार रुपये मिळाले आहेत त्यांना आज चार हजार रुपये मिळतील. तसेच ज्यांना चार हजार रुपये मिळाले आहेत त्यांना दोन हजार रुपये मिळतील. मित्रांनो, इथे पाहू शकता काही शेतकऱ्यांना कालच दोन हजार रुपये मिळाले आहेत. म्हणून मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अजून एकच हप्ता आला असेल तर काळजी करू नका, आज संध्याकाळपर्यंत दोन्ही हप्ते येऊन जातील. कारण pm kisan योजनेचा सोळावा हप्ता मिळाला आहे, म्हणजेच नमो शेतकरी योजनेचे देखील हप्ते मिळून जातील. तसेच मित्रांनो, राज्य शासनातर्फे मागे काही दिवसापूर्वी जाहीरपणे सांगण्यात आले होते की ज्या शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा हप्ता मिळाला आहे त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ देण्यात येईल. अर्थात मित्रांनो, नमोचे हप्ते देण्यात येतील. तेव्हा मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो की काळजी करू नका, नमोचे हप्ते मिळाले नसतील तर आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला मिळून जातील किंवा ज्यांना काल एक पण हप्ता मिळालेला नाही त्यांना सुद्धा आज हप्ते मिळून जातील. मित्रांनो, जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.